तर हाय मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आम्ही चाललेलो मित्रांनो देव करण्यासाठी. तर तुम्हाला पण घर बसल्या जर देव करायची असली तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आम्ही मी आम्ही सध्या सायगावमध्ये आलेलो आहे, आमच्या गावापासून जवळपास पाच दहा किलोमीटर अंतरावर. तर घरी मी एक व्हिडिओ शूट केला होता, क्लिप, गाडीमध्ये कोण कोण बसले तर ती क्लिप दाखवतो तुम्हाला. तर सगळी तयारी झालेली आहे, गाडीमध्ये सगळेजण बसलेले आहे. हे बघा आमचा दादा. हो, तर मित्रांनो सगळं काही झालेलं आहे, तुम्हाला व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. तर मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलचा व्हिडिओ पुन्हा माझ्या बायकोच्या यूट्यूब चॅनलचा व्हिडिओ शूट करायला थोडीशी बेजारी होती, त्याच्यामुळे आपण दोन्ही पण व्हिडिओ जसे तसे शूट करू आणि बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर चला आता निघायचं आहे. गाडीमध्ये सगळे बसलेले, पसारवरती टाकण्याची प्रोसेस चालू आहे आणि निघायचं. आता पहिले जायचं आपल्याला भद्रा मारुतीला, तर डायरेक्ट थेट जाऊ आपण डायरेक्ट भद्रा मारुती. तर फायनली मित्रांनो संपूर्ण पब्लिक घेऊन पोहोचलेलो आहे आपण भद्रा मारुती येथे या ठिकाणी. तर आता आपण पहिली वेळेस आलेलो त्याच्यामुळे आपल्याला काही माहिती नाही, तर बाकीच्या पब्लिकला माहीत असेल तर करू. तर आता पाणी वगैरे प्यायचं आणि जायचं दर्शनाला. आता आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो आतला व्ह्यू वगैरे, म्हणजे आतलं दर्शन तुमचं पण घडवतो कसं काय कसं काय नाही घर बसल्या. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याच्यामुळं आता जातो आतमध्ये, दर्शन वगैरे घेतो आणि तुमचं पण दर्शन घडवतो. तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर अशा प्रकारे व्ह्यू आहे मित्रांनो भद्रा मारुतीच्या, म्हणजे बाहेर मंदिराच्या बाहेरचा अशा प्रकारे व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर अशा प्रकारे नजारा आहे आणि आपल्याला जायचं आतमध्ये जायचं, तर चला आतमध्ये जाऊ. मित्रांनो फोटो काढायला मनाई असल्यामुळे आपण इथे तुम्हाला दर्शन घडवतो मी तरी पण. बघा अशा प्रकारे आहे. तरी जास्त फोटो काढायला चालत नसल्यामुळे आपण दुरूनच दर्शन घ्यायला मित्रांनो. बघा दर्शन वगैरे घ्या, काही हुकलं चुकलं तर माफ करा. तर हुकलं चुकलं तर फायनली मित्रांनो कसं तरी दर्शन झालं आणि तुमचं पण घडवलं दर्शन. तर आता आपल्याला जायचं पुढचं पुढच्या दर्शनासाठी. तर तुम्हाला तुमच्यासाठी सरप्राईज असणार मित्रांनो, तर मी सांगणार नाही कुठे चाललं आता पुढं. तर पुढं गेला डायरेक्ट तिथं गेल्यावर घडतं तुमचं दर्शन डबल दुसऱ्या देवाचं. तर आम्हाला जायचं. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप करू नका. दर्शन वगैरे झालेलं आहे, आता आम्ही निघालेलो आहे समोरच्या देवाकडे. तर तुम्हाला डायरेक्ट जाऊ आम्ही तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर सगळेजण झालेले आहे, तर चला आपल्याला जायचं. तर चलो. तर मित्रांनो भद्रा मारुती इथले दर्शन झालेले आहे, आता आपल्याला जायचं पुढच्या दर्शनासाठी. तर गाडीमधली पब्लिक दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे काय काय आहे, तर बघत राहा. तर हे बघा, हे हे बाबा, हे दीदी, हे ही आंबरी, तिकडे मम्मी त्यान, इथं पप्पा आहे. त्याच्यानंतर इथं लक्ष्मीबाई, इथं आमच्या आत्या, इथं आमच्या आजी, तर तिकडे वहिनी, हे आमच्या आजी बघू शकता तुम्ही. म्हणजे आमच्या पप्पाची आमच्या पप्पाची मम्मी आहे. तर त्यांचं दर्शन आहे आता जवळपास त्यांचं झालेलं वय ऐंशी वर्ष. तर त्यांचं दर्शन आता आणखी जम्मू काश्मीरला जायचं आम्हाला दोन तीन वर्षां आपलं एखाद वर्षानंतर. आता सध्या महाराष्ट्र दर्शन टूर निघलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला सध्या फक्त महाराष्ट्रातले दर्शन घ्यायचं, म्हणजे देव वगैरे करायचे आणि जायचं आता पुढच्या दर्शनासाठी. तर डायरेक्ट भेटू तिथं पुढच्या दर्शनासाठी, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला दा ज घेऊन जाणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा. तर चला. तर मित्रांनो जाता जाता घृष्णेश्वर महादेव मंदिर आपल्याला रस्त्यामध्ये होतं, त्याच्यामुळं जाताना तिथं तर मोबाईल काही अलाउड नाही मित्रांनो, एकदम स्ट्रिक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला बाहेरून दर्शन घडवतो आणि निघायचं आपल्याला पुढच्या दर्शनासाठी. तर तुम्हाला दाखवतो. तर हे बघा अशा प्रकारे मंदिर आहे, यात्रा आहे वगैरे इथे. तर मित्रांनो स्टिक असल्यामुळे आपण पुढच्या दर्शनाला गेल्यानंतर पुन्हा व्हिडिओ शूट करू. आता सध्या इथं बंद करू. तर चला पुढच्या दर्शनाला. तर फायनली मित्रांनो दर्शनाला खूप वेळ लागला मित्रांनो, घृष्णेश्वर महादेवाच्या दर्शनाला खूप वेळ लागला मित्रांनो. आता जवळपास एक वाजा लागलेला आहे. आता आमचे दुपारचे जेवण चालू आहे. इथे बसलेले मंडळी आहे बघा, सगळेजण बसलेले, पण मी एकटा गाडीमध्ये बसलेलो आहे, कारण आपल्याला मस्त चांगल्या ठिकाणी बसून जेवायला आवडतं. चांगल्याच ठिकाणी बसलेले ते पण. आता बघू शकता तुम्ही हा रोड आहे, जवळपास सगळेजण बसलेले जेवायला. हे बघा. तर जेवण करायचं, घेऊ घेतो जेवण करून आणि थोड्या पाच मिनिटांनी भेटू. तर मित्रांनो जेवण झालं आपलं आणि डायरेक्ट बसलो गाडीत, घाई गडबडीत शूट करायचंच राहिलं, विसरलो होतो. तर हे बघा
कल्पना म्हणत होती आलती तेव्हा.
अशा प्रकारे पब्लिक.
मग का झालं दुसरा पाहिजे होता.
मला बी यायचंय मग पुढे, मी म्हणलं पुढे उन्हाळ्यात जायचं.
परी परी परी.
होय, मला शेतामध्ये असं नाही, पण मला लक्षच नाही का तिथंच नाही. मी आले घरी घरी काय तिला म्हणत होते मी नाहीच म्हणले, ती मला नाही जायचं होतं.
तर जायचं आता आपल्याला शिर्डीला, भेटू डायरेक्ट शिर्डीमध्ये. हा
मग.
तर मित्रांनो आपण थेट पोहोचलेलो आहे शिर्डीमध्ये. तर आता तुम्हाला साईबाबाचं दर्शन घडवतो. झालं तर ठीक, नाही झालं तर तुमचं नशीब. तर हे बघा मागून मंडळी येते, पप्पा आम्ही समोर आलेलो आहे, तरी माझ्याकडे. तर आता हे समोर इथं साईबाबाचं मंदिर आहे मित्रांनो, तुम्हाला मागचा कॅमेरा लावून दाखवतो मी. तर मित्रांनो ह्या बाजूला असे दुकानं वगैरे लावलेली बघा. स्क्रीनवरती तुमचं दर्शन झालं असेल साईबाबाचं. हे बघा स्क्रीनवरती का होईना करून देतो तुमचं दर्शन. हे बघा दर्शन घेऊन टाका, चप्पल वगैरे काढायची आणि आम्हाला जायचं दर्शनाला. तर ह्या ह्या बाजूला आपली फॅमिली बघू शकता तुम्ही. हे स्क्रीनचं दर्शन तुम्हाला. तर मित्रांनो स्क्रीनवरती जे आता तुमचं दर्शन झालं तेच दर्शन आहे. इथं मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे. तर आम्ही दर्शन जाऊन करून घेऊन येतो, म्हणजे दर्शन घेऊन येतो आम्ही. तोपर्यंत तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा तोपर्यंत चॅनल आपण.
टेन्शन नाही काही.
तोपर्यंत या बाजूला बघू शकता पब्लिक वगैरे, दर्शन वगैरे घेऊ, येतो वापस आणि भेटू थोड्या.
पोरगी गाड्या उचलायला तिथले.
तर मित्रांनो सगळे मोठ्या मुश्किलीनं आमचं सगळ्यांचं दर्शन झालं. तुमचं स्क्रीनवरती दर्शन घडवलं मी. तर आमचे सध्या आता दर्शन वगैरे घेऊन आम्ही सध्या फो मोबाईल वगैरे जा जमा केले होते आमचे. तर मोबाईल वगैरे सुटका केली ना, आपला लगेच ब्लॉग सुरू केलेला आपण. तर बघू शकता इथं अशा प्रकारे व्ह्यू आहे, ही साईबाबाची मूर्ती इथं. आणि आता जायचं प्रसाद घ्यायला, प्रसाद वगैरे घेऊ आता, फोटोशूट वगैरे करायचे आणि मग जायचं प्रसादाला. तर डायरेक्ट भेटू प्रसादाकडे जाताना. आपण शिर्डीमध्ये साईबाबाचं जे मंदिर आहे त्याच्या थोड्याशा अंतरावरती म्हणजे प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. तर सुंदर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, सुंदर अशा प्रकारे बेंच वगैरे दिलेले आहे, ताट वगैरे दिलेले आहे, टेबल वगैरे. तर आता आपल्याला प्रसाद वगैरे घ्यायचा. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही सुंदर अशा प्रकारे. आता एकदा टेबलवरती बसून घेऊ आणि मग बोलू. खाते का खाते सही बाबा, अरे तसं लागन.
नको. तर मित्रांनो, आपण फायनली प्रसादाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे शिर्डी येथे. तर सगळेजण ह्या बाजूला बसलेले बघू शकता तुम्ही. या बाजूला सगळेजण बसलेले, इथं परिबाई, इथं मी बसलेलो आहे. प्रसाद वगैरे घ्यायचा आणि जायचं समोरच्या देवाला, म्हणजे पुढच्या देवा दर्शनासाठी जायचं. तर ते पण मी तुम्हाला सांगणार नाही, कारण ते पण सरप्राईज आहे. तर त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्रसाद वगैरे करतो आता, प्रसाद वगैरे घेतो आणि डायरेक्ट भेटू जाताना. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तोपर्यंत तुम्ही लाईक करीत राहा आणि सबस्क्राईब करीत राहा. तर मित्रांनो, शिर्डीवरून निघलेलो आहे आता पुढच्या टूरसाठी. आता तुम्हाला डायरेक्ट तिथं गेल्यावर सांगतो. आता गाडीमध्ये अशा प्रकारे गर्दी झालेली, सगळेजण बसलेले आहे. तर भेटू डायरेक्ट तिथं.
आता याला खेटून बसतात तर किती मांड्या घालून बसतात.
आता इथं व्हिडिओचा आजचा आजचा महाराष्ट्र टूरचा आजचा पहिला दिवसचा व्हिडिओ इथंच स्किप करू, आपला शेवट करू आणि भेटू महाराष्ट्र टूरचा दुसरा दिवस. आजचा पहिला दिवस इथंच समाप्त करू, शेवट करू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि महाराष्ट्र टूर दिवस दुसरा
या आमरी आणि एक याला बसतात कोण मा? या बाई,
वाट बघा, तो पण येणारच आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच शेवट करू. तर महाराष्ट्र टूर दुसरा दिवस बघत राहा.
आमरे तू मा बाबा सरक ना.
आता सध्या पहिला पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दांगडू चालू आहे, त्याच्यामुळे इथं करू व्हिडिओचा शेवट. तोपर्यंत बाय.